महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
सुमारे 17,000 कोटी खर्च करून 21 किलोमीटर लांबीचा न्हावाशेवा शिवडी अटळ सेतूच्या उद्घाटनापासून एका महिन्यात 8,13,774 वाहनांनी या मार्गावरून प्रवास करून सुमारे 14 कोटी टोल MMRDA कडे जमा केला आहे. तसेच अटल सेतूवर वाहने थांबवून सेल्फी काढणाऱ्या नागरिकांकडून सुमारे 12,11,000 रुपयांचा दंड वाहतूक पोलिसांनी जमा केला आहे. उरण तालुक्यातील अनेक गावांमध्ये 18 जुलै 2023 रोजी पुराचे पाणी शिरून रहिवासी शेतकऱ्यांच्या घरातील जीवनावश्यक वस्तूबरोबर भातशेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यावेळी उरणचे तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांच्या पाठपुराव्याने शासनाने सदर शासन स्तरावरून ICICI बँकेकडे नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यात आली आहे. ICICI बँकेच्या व्यवस्थापकांनी काही नुकसानग्रस्तांना भरपाई देण्यासाठी पुढाकार घेतला, मात्र उर्वरित गावांच्या नुकसानग्रस्त रहिवासी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास दिरंगाई होत आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त रहिवासी नाराजी व्यक्त करीत आहेत आणि नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळण्याची मागणी करीत आहेत. स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त 95 गावातील जनता 20 फेब्रुवारी 2024 रोजी बेलापूर येथील सिडको भवन समोर हजारोंच्या संख्येने महाधरणे आंदोलन करणार आहे. याबाबत अध्यक्ष कॉम्रेड भूषण पाटील, कार्याध्यक्ष दीपक पाटील, सरचिटणीस सुधाकर पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विजय गडगे, समन्वयक ॲडव्होकेट दीपक ठाकूर यांनी माहिती दिली आहे. धुतुम ग्रामपंचायत कार्यालयात दिव्यांगांना निधीचे वाटप, विधवा महिलांसाठी सानुग्रह अनुदान वाटप, तसेच इंडियन ऑइल अदानी व्हेंचर्स लिमिटेडच्या माध्यमातून ग्रामपंचायतकरिता सौर ऊर्जा प्रकल्पाच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन 15 फेब्रुवारी रोजी माजी आमदार मनोहर शेठ भोईर, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, उरण पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी समीर वाठारकर, IoT प्रकल्पाचे अधिकारी अतुल खराटे, नाझमीन शेख, भूपेंद्र शर्मा, संदीप काळे, अरुण कुमावत यांच्या उपस्थितीत करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक कार्यकर्ते मयूर सुतार यांनी समाज प्रबोधन शिक्षण संस्थेच्या चार फाटा येथे असलेल्या महाविद्यालयातील 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. तसेच वर्गशिक्षिका लता ठाकूर यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना कंपासपेटी देण्यात आली. यावेळी समाज प्रबोधन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष काकासाहेब पाटील, सचिव Ravindra Mhatre, chairman DB Mhatre, vice chairman म ठाकूर, डॉक्टर संजीव म्हात्रे, माजी मुख्याध्यापक शशिकांत म्हात्रे, कल्पेश सुतार मुकादम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
उरणच्या सुज्ञ नागरिकांनी EVM machine विरोधात मोर्चा काढून जनजागृती करण्यात आली. तसेच आगामी निवडणुकांमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची आग्रही मागणी उरण तहसीलमध्ये निवेदन देतावेळी करण्यात आली आहे. यावेळी उरण उत्कर्ष समितीचे अध्यक्ष गोपाळ पाटील तसेच संतोष मोघे, संतोष गायकवाड, सुनील गायकवाड, लक्ष्मण लवे आदी उरणचे नागरिक उपस्थित होते.
पवनपुत्र कला पथक गोवठणे वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव 19 फेब्रुवारी 2024 रोजी साजरी करण्यात येणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन राऊ म्हात्रे, मशी म्हात्रे, एना गावंड, अ बा वर्तक यांनी केले आहे. जिल्हा उद्योग केंद्र आणि महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र रायगड यांच्याकडून तारांगण रिसॉर्ट अलिबाग येथे अनुसूचित जातीचे 18 दिवसीय निवासी उद्योजकीय प्रशिक्षणाचे समारोप सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक गुरुशांत हरल्या होते, तर महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र रायगडचे प्रकल्प अधिकारी आनंद विद्यासागर, उद्योजक ज्ञानदेव खंडारे, प्राध्यापक आचार्य सर, दयानंद चतुर सर हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशिक्षण समन्वयक मंगेश उदबत्ते, महेंद्र पाटील, जिल्हा उद्योग केंद्र अलिबाग, सूत्रसंचालन नितीन गायकवाड यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम पूर्णत्वास नेला. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.